तर आज बनवणार आहेत आपण बेसनाचे रवाळ लाडू. कोणत्याही प्रकारचा पाक बनवलेला नाही, अगदी तोंडात टाकल्यास विरघळणार आणि फक्त 2 ते 3 चमच मी तूप वापरणार आहे आणि आपले बेसनाचे रवाळ लाडू तयार करणार आहे. तर रेसिपी पुढे बघूया. नमस्कार मंडळी, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर स्टीलचं एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमच फूड कलर वापरलेला आहे, अर्धा चमच म्हणजे चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता हाताला तेल लावून घ्या आणि हे पीठ छान सुंदर मळून घ्या. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे मुटके तयार करायचे आहेत. एकदम सोपी पद्धत आहे ही. हे छोटे छोटे मुटके तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. ते हे लालसर फ्राय करून नाही घ्यायचे, फक्त थोडे थोडक्यात असे गॅस कमी करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं याचं पीठ. जर हे पीठ जर जाड वाटलं असेल तर तुम्ही हे परत चाळणीने चाळून घ्या आणि आपलं असं रवाळ असं पीठ तयार करा. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमच विलायची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ज्या बाऊलने आपण जो बेसन पीठ वापरलेला आहे त्याच बाऊलने आपल्याला पिठी साखर वापरायची आहे. जर तुम्ही अशा कोणत्याही बाऊलचा वापर केला तर तुमचे लाडू अगदी परफेक्ट तयार होतील. म्हणजे वजनीप्रमाणे अर्धा किलो बेसन पीठ आणि अर्धा किलो पिठी साखर आपल्याला वापरायची आहे. आता हे एकत्र करून घ्या आणि याच्यामध्ये मी फक्त 2 ते 3 चमच मी तुपाचा वापर केलेला आहे. नाही कोणता पाक तयार केलेला आहे आणि नाही कोणतं तुपाचा जास्त प्रमाण घेतलेलं आहे. तर हे आपल्याला आता मिक्स करून आपल्याला छानपैकी लाडूचा आकार देऊन तुम्हाला जे ड्रायफ्रूट वापरायचे आहे ते वापरू शकता तुम्ही, म्हणजे काजू, बदाम किंवा पिस्ता. तर इथे मी काजू घेतलेले आहेत आणि छानपैकी लाडूचा आकार देऊन सुंदर असे लाडू तयार करून घेतलेले आहेत. आता ही रेसिपी ही कोणालाही येऊ शकते, अगदी सहजपणे साधी आणि सोपी पद्धत आपले बेसनचे रवाळ लाडू तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि दिवाळी सणाला दिवाळी फराळ रेसिपीसाठी पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद आणि माझ्याकडून सर्वांना शुभ दीपावली.